तुम्हाला पहिला आमदारकी तिकीट कोणाच्यामुळे मिळाला सांगावं त्यांनी, हिंमत असेल तर. हा राजन विचारे तुमच्या मागे होता म्हणून तुम्हाला आमदारकीचा तिकीट मिळाला. चांगल्या पद्धतीने काम करा, आम्हाला आमचं काम करू दे, तुम्हाला तुमचं काम करा. आम्हाला सर्व तुमची काही गोष्टी आहेत ती सर्व माहिती आहे. ज्या वेळी ओपन करेल ना तुम्हाला फिरणं पण मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे या भानगडीत पडू नका. तुमच्यात हिंमत नसेल तर तुम्ही विकासाची कामं दाखवा ना. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून काय केलं ठाण्यासाठी ते दाखवा तुम्ही. दिघे साहेबांनी कधी नाव नव्हतं दिलं होतं, आनंद आश्रम म्हणून नाव होतं, ते तुम्ही काढून स्वतःचं नाव लिहिलं. नवरात्र उत्सव करता तिकडे, नवरात्र उत्सवामध्ये नागरिक स्टोअर नावाचा पहिल्या वर्षापासून 30-35 वर्षापासून नागरिक स्टोअरवाला संबंध गेट द्यायचा, त्याचा गेट काढून स्वतःचा गेट नाव लिहिलं. अरे दिघे साहेबांनी एवढा मोठा उत्सव केले, स्वतःचा बोर्ड कधीच लावला नाही. तुम्ही फक्त तुमच्या नावाकरता, तुमच्या ह्याच्याकरता तुम्ही काम करता. अरे आम्ही सुद्धा तुमच्यापेक्षा सिनियर आहोत आणि आम्ही कधी पक्ष म्हणून तुम्हाला मदत केलेली आहे. तुम्हाला पहिला आमदारकी तिकीट कोणाच्यामुळे मिळाला सांगावं त्यांनी, हिंमत असेल तर. हा राजन विचारे तुमच्या मागे होता म्हणून तुम्हाला आमदारकीचा तिकीट मिळाला. तेव्हा सतीश प्रधान आमदाराचा तिकीट बाळासाहेबांनी तेव्हा घोषित केला होता. त्यामुळे बघा, तुम्हाला मी परत सांगतो, तुमचं राहिलेला आता काळ आहे, चांगल्या पद्धतीने काम करा, आम्हाला आमचं काम करू दे, तुम्हाला तुमचं काम करा. आम्हाला सर्व तुमची काही गोष्टी आहेत ती सर्व माहिती आहे. ज्या वेळी ओपन करेल ना तुम्हाला फिरणं पण मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे राजन विचारेच्या नादी लागू नका. आणि राजन विचारे उघडं पुस्तक आहे, कधी कोणी उघडून बघू शकतो. आणि मी काय आज लहानाचा मोठा झालेला आहे या ठाणेकरांच्या आशीर्वादामुळे झालेलं आहे. त्यामुळे या भानगडीत पडू नका. तुमच्यात हिंमत नसेल तर तुम्ही विकासाची कामं दाखवा ना. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून काय केलं ठाण्यासाठी ते दाखवा तुम्ही. 10 वर्षात मी काय काम केलं ते सांगतो. नरेश म्हस्के महापौर 2.5 वर्षात तुम्ही काय केलं सांगा, मी सांगतो तुम्हाला मी काय काम केलं ते. त्यामुळे उगाच कोणाला जे चाललंय त्या पद्धतीने व्यवस्थितपणे चालू द्या. चांगलं का हे चाललंय, प्रचार करा. तुम्ही मुख्यमंत्री 2.5 वर्ष म्हणून होतात, या ठाण्यासाठी काय केलं ते सांगा. अहो तुम्हाला आयडिया आम्ही द्यायचो, हे काम झालं पाहिजे, ते काम झालं होतं, तीच फक्त पत्रके घेऊन तुम्ही या सर्व मंजुरी केली. आणि एकटा Eknath Shinde काय करू शकतो, त्यावर राजन विचारे पण तुमच्याबरोबर होता, हे लक्षात ठेवून द्या.
चित्रपटामध्ये जे दाखवलं ते खोटं होतं, मात्र आम्ही दुसरा भाग काढू त्याच्यामध्ये खरं दाखवलं. नेमकं काय घडलं त्यावेळेला?
अहो साहेब, म्हणजे तुम्हाला कळलं ना की पहिलं खोटं दाखवलं ते कबूल केलं साहेब त्यांनी.
नाही नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की सभागृह नेतेपद तुम्ही त्यांना दिलं तर ते तुम्ही देणार नव्हते, त्यांनी राजीनामा स्वतःहून दिला नाही असं त्यांचं.
अहो साहेब, हे आता तुम्ही बोलतात, एवढे दिवस तोंड तुमचं शिवलं होतं का? आणि तुमच्यावर विश्वास कोण ठेवणार? तुम्हीच पिक्चर डायरेक्टर तुम्हीच होतात ना.
स्क्रिप्ट तुमची होती.
तुम्ही काय स्क्रिप्ट काय राजन विचारे लिहायला आला होता? म्हणजे तुम्ही खोटं दाखवलं ना, एवढ्या लोकांना फसवलं तुम्ही. जर त्याच वेळेला बोलायचं होतं ना, त्यावेळेला पिक्चरमध्ये तुम्ही काय दाखवलं की राजन विचारे आला, चावी दिली आणि गेला, घरापर्यंत पोहोचवला. हे तर आम्ही तर सांगितलं ना तुम्हाला.
आताच का हे किस्से काढावे वाटतात मुख्यमंत्र्यांना आणि राजन?
आता किस्से म्हणजे आता त्यांना कळलंय, त्यांचा किस्सा लोकांना समजलेला आहे. त्यांचे किस्से जे आहेत ना सर्व लोकांना माहिती आहेत आणि त्यातले भरपूर किस्से मला पण माहिती आहेत.
कारण मी 40 वर्ष या राजकारणामध्ये होतो दिघे साहेबांपासून, आणि आम्ही दिघे साहेबांचे ओरिजिनल चेले आहोत. दिघे साहेब माझ्या शेजारीच राहायचे. हां, त्या
ते म्हणतायत की
विचारे साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे की आनंद दिघे साहेबांना मातोश्रीवरून असा आदेश होता की दिघे साहेबांना पदावरनं, जिल्हाप्रमुख पदावरनं काढायचं होतं आणि त्यांचा ते रुग्णालयात असताना त्यांना तसं सांगण्यात आलं, त्यामुळे दिघे साहेब बेचैन झाले असं.
हां आता तुम्हाला माहिती आहे का, एक शॉट त्याने असा पण दाखवला होता, ते पण विचारून घ्या त्यांना, की दिघे साहेबांची बॉडी त्या ठिकाणी खांद्यावर उडी मारून खाली उडी मारले, हे हा पण शॉट होता, ते पण खरं आहे का दाखवा ना लोकांना.
खांद्यावर घे.
हां, अरे कशाला लोकांना उल्लू बनवता? हां, थोडे दिवस राहिलेत, उगाच नादी लागू नका आमच्या.
ते असं म्हणतात की राजनचा सीझन संपलेला आहे, नरेश म्हस्के विजय.
साहेब, मला 2 मिनिटं बोलू द्या. 2 मिनिट.
आता सीझन कुठला चालू होईल तुम्हाला बघेल ते, आता तुम्हाला 4 तारखेला कळेल कोणाचा सीझन चालू होईल. आणि सीझन कोणाच्या सांगण्याने नसतो, जनतेच्या हातात सीझन आहे.